विद्यमान सरपंच आणि शिवसेना कर्जत खालापूर महिला संघटिका प्रमिलाताई बोराडे यांना विनंती करेल की आपण या सभेला संबोधित करायचे।
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ छत्रपती शंभूराजे यांना माझा मानाचा मुजरा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना माझं वंदन. आज आपण ज्या उमेदवारासाठी इथे जमलो आहोत त्या उमेदवाराच्या नावामध्येच मोठेपणा आपल्याला पाहायला मिळत आहे. नितीन दादा सावंत या नावातच मोठेपणा आहे. नी म्हणजे नीतिमत्तेने नीतीला धरून वागणारा, ती म्हणजे तिघांमध्येही वेगळा असा, आणि न म्हणजे नंबर 1चा उमेदवार, असा हा नंबर 1चा उमेदवार आपला नितीन दादा सावंत यांना आपल्याला विजय करून द्यायचा आहे. का करून द्यायचं आहे तर या नीतिमत्तेने वागणाऱ्या ह्या आपल्या दादावर लोक काही आक्षेप घेत आहेत की दादाचे कोणी इथे कर्जत खालापूरमध्ये नातेवाईक नाही आहेत. मी त्यांना सांगू इच्छिते की माजी आमदार साटम साहेब हे 15 वर्ष आमदार झाले शिवसेनेमधून. या शिवसैनिकांनी त्यांना निवडून दिले, ते कोणत्याही नात्याने नाही तर या शिवसैनिक या एका विचाराने. नातं हे माणसाशी जोडलं जातं आणि निष्ठा ही विचारांशी जोडली जाते. आणि आपण सगळे शिवसैनिक शिवसेनेशी जोडले गेलो आहोत ते निष्ठेने जोडले गेलेलो आहोत. आणि ही निष्ठा आदरणीय बाळासाहेबांच्या विचारांशी आहे, उद्धव साहेबांच्या विचारांपाशी असल्यामुळे आपण हे सगळेजण जे इथे जमलो आहोत ते आपण ह्या नितीन दादांचे जीवलगापेक्षाही जीवलग असे नातलग आहोत. आणि म्हणूनच रात्रीचा दिवस करून उन्हातान्हामध्ये आपण त्यांच्यासाठी बसलेलो आहोत. काही लोक असं म्हणतात की नितीन दादांनी काही आपल्या कारकिर्दीमध्ये कामं केली नाही, तर त्यांना मी सांगू इच्छिते की गेली 15 वर्ष या कर्जत नगर परिषदेमध्ये नितीन दादा सावंत हे नगरसेवक म्हणून काम करत आहेत आणि 15 वर्ष ते प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या वार्डमधून काम करत आहे. तुम्हाला माहीत नसेल तर प्रत्येक वार्डमध्ये जाऊन तुम्ही त्यांच्या कामाची दखल घेऊ शकता. तसेच दादांनी अनेक आदिवासी वाड्यापाड्यांवर वस्तींवर जाऊन तिथे त्यांनी मिठाईचे पुडे वाटले नाहीत, तिथे त्यांनी दारूच्या बाटल्या वाटल्या नाहीत, मटण मच्छी खायला घातली नाही, तर त्यांनी तिथल्या वाड्या वस्तीवरील लोकांची आयुष्यभराची पाण्याची तहान भागवलेली आहे.
आणि अशा दादांच्या कामाची विचारणा जर कोण करत असेल तर आपल्या त्यांना हेच उत्तर असणार आहे. त्याचप्रमाणे दादांनी मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे की अनेक लोकांना कोणाच्या घरी आजारी असेल, कोणाच्या मुलीचं लग्न असेल तर वैयक्तिकरित्या त्यांना एका शब्दाखातर मदत केलेली आहे. तसेच आपण बघत आहोत सोशल मीडियावर अनेक मेसेज व्हायरल होत आहेत शिवसेनेच्या विरोधात, उद्धव साहेबांच्या विरोधात. याचं कारण असं आहे की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले विरोधक हतबल झालेले आहेत. घाबरतो कोण, भीतो कोण? जो नीतीने वागत नाही त्याला भीती असते, जो सत्याने वागतो, जो न्यायाने वागतो त्याला भीती नसते. आणि म्हणूनच विरोधक आज घाबरलेले आहेत की आपलं आता कसं होणार, आपला सुपडा साफ होतो की काय, अशा पद्धतीची भीती विरोधकांना बसलेली आहे. आणि यांचा सुपडा आपण साफ करणारच असं आपण दादांना आज वचन देणार आहोत. यासाठी हे 3 दिवस आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. या 3 दिवसामध्ये प्रत्येकाने मनाशी ठरवायचे आहे की माझ्या ओळखीमध्ये, माझ्या नात्यामध्ये, माझ्या आजूबाजूला, माझ्या गावामध्ये जिथे जिथे कोणी भेटेल, ज्याच्याशी मला संपर्क करता येईल त्यांच्याशी संपर्क करा. दादांच्या कामाची माहिती द्या, साहेबांच्या विचारांची माहिती द्या आणि ज्यामुळे आपलं मतदान मोठ्या प्रमाणात वाढेल आणि दादाच नाही तर महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्षाचं उमेदवार जे आहेत ते मोठ्या प्रमाणात निवडून येतील. कालच मी 2 दिवसापूर्वी एका सोशल मीडियाच्या एका ग्रुपवर एक मेसेज वाचला आणि त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं की उद्धव साहेब काँग्रेसमध्ये गेले आणि म्हणून आम्हाला त्यांना पाय उतार करावा लागला सत्तेपासून. जर ते काँग्रेसमध्ये गेले नसते तर आम्ही त्यांना बरोबर घेतले असते. आम्ही काही काळापुरती त्यांची परीक्षा पाहत होतो. अरे तुम्ही परीक्षा काय पाहणार? तुम्हाला साहेबांनी इथे बाळासाहेबांनी तुम्हाला लहानाचे मोठे केलेले आहे. बापांनी मुलाने बापाची परीक्षा नाही घ्यायची. शिवसेना हे तुमचा बाप आहे, तेव्हा तुम्ही साहेबांची परीक्षा घ्यायची गरज नाहीये. तुम्ही परीक्षेमध्ये, जनतेच्या परीक्षेमध्ये तुम्ही फेल झालेले आहात, नापास झालेले आहात. त्यामुळे तुम्ही धर्माचा गैरवापर इथे करत आहात आणि जे लोक आहेत त्यांना दुसरे कोणताही मेसेज जात नाहीत. फक्त हिंदू खतरे में आहे, बटेंगे तो कटेंगे.
हिंदू आणि मुस्लिम यांचा वाद फक्त कसा लावता येईल हेच पाहिलं जात आहे. तर हिंदू खतरे में नाही आहे. हिंदू धर्म हा शाश्वत सनातन असा धर्म आहे. 5000 वर्षापूर्वीचा हा धर्म आहे. या हिंदुस्थानावर हजारो शेकडो आक्रमणे झाली, परंतु हा धर्म नाश पावला नाही किंवा संपला नाही. कारण ह्या धर्मामध्ये जी तत्व आहे ती शाश्वत आणि चिरंतर आहे, ती कधी संपणार नाहीत. कारण ती कालही होती, आजही आहेत आणि पुढेही राहणार आहेत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. धर्माच्या ठेकेदारांनो, तुम्ही आमच्या धर्माची काळजी करू नका. आमच्या धर्मातील वेडात मराठे वीर दौडले सात ही आमच्या शिवरायांची इथे शिकवण आहे. त्यामुळे सात जरी उरले ना तरी आम्हाला पुरेसे आहेत. अशा पद्धतीने धर्म मार्तंडांना एकच सांगणं आहे की धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये, पंथापंथामध्ये, भावाभावामध्ये, पक्षापक्षामध्ये नवे नवे तर आज तुम्ही घरामध्ये नवरा बायकोंमध्ये देखील तुम्ही जी भांडणं लावलेली आहे त्या भांडणाचं, ह्या दुष्कर्माचं तुम्हाला फळ ह्या येत्या निवडणुकीमध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहे. धर्माचा जो आज मी तुम्हाला सगळ्या इथे जमलेल्या तमाम बांधवांना सांगत आहे की आज जो गैरवापर केला जात आहे धर्माचा किंवा सत्तेचा किंवा पैशाचा जो गैरवापर होत आहे, याला जर प्रतिबंध तुम्ही केला नाही तर उद्या आपल्या लेकराबालांचे जे दिवस आहेत ते खूप अतिशय वाईट पद्धतीने जाणार आहे. त्यामुळे या अनाचाराला, या दुष्कृत्यांना जर तुम्हाला लगाम घालायची असेल तर सत्कृत्य करणाऱ्या साध्या सरळ सज्जन लोकांना तुम्ही सत्तेमध्ये बसवायला पाहिजे आणि आपल्या नितीन दादाकडे असे सर्व गुण तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये जो गुलाल उधळणार आहे कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये, तो गुलाल नितीन दादा सावंत यांच्यावरच उधळला गेला पाहिजे. तन मन धनाने आपण सर्वांनी सज्ज व्हायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद प्रमिलाताई. तदनंतर आपण जाऊया या ठिकाणी आदरणीय जगदीशजी ठाकरे साहेब उपस्थित आहेत, त्यांना विनंती.